नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी साध्या, सोप्या आणि परफेक्ट पद्धतीनं हातवळणीचे मोदक कसे बनवायचे हे पाहणार आहोत. इथं मी साच्याने सुद्धा कशा प्रकारे बनवायचं तेही सांगणार आहे. मोदकाची उकड कशी काढायची म्हणजे चिकटपणा त्याचा नाहीसा होणार नाही आणि मोदक वळताना किंवा बनवताना अजिबात परेशानी होणार नाही किंवा सहज मोदक बनवता येतील. तर एकदम परफेक्ट आणि मस्त हे हातवळणीचे मोदक होतात. चवीला सुद्धा तितकेच मऊ लुसलुशीत झालेले आहेत. इथं आपण इंद्रायणी किंवा आंबेमोहर तांदूळ न वापरता रेशनच्या तांदळापासून हे मोदक बनवलेले आहेत, तरी पण चवीला सुद्धा भन्नाट होतात आणि बनवायला सुद्धा. रेशनच्या तांदळाचे जरी असले तरी मऊसूत आणि एकदम परफेक्ट हे मोदक होतात. सारणसुद्धा तितकंच खमंग झालेलं आहे. आता मोदक गरम असल्यामुळे इथं मी मेल्ट केलेलं तूप न घालता असंच घातलेलं आहे. हे बघा, एकदम मऊसूत लोण्यासारखा हा मोदक झालेला आहे आणि चवीला सुद्धा इतका भन्नाट होतो. तर अशा वेळी नक्की एकदा ट्राय करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी एक नारळाचा चव काढून घेतलेला आहे किंवा याचं वरचं जे पोर्शन आहे किंवा पाटी आहे ती असं बतईच्या साहाय्याने काढून घेतले आणि हा भाग जे आहे ते असे छोट्या खिसणीनं छान असा खिसून घ्यायचा आहे. खूप असं बारीक पण नाही, खूप मोठं पण नाही, त्यामुळे सारण चवीला सुद्धा छान लागतं आणि पटकन परतलं जातं. आता इथं गूळ तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथं 2 वाटी नारळाचं चव निघलेला आहे, त्यासाठी मी निम्म्या प्रमाणात गूळ घेतला आहे, म्हणजेच 1 वाटी, पण दाबून घ्यायचा आहे चांगला. आता इथं खसखस जी आहे ती थोडीशी भाजून घ्यायची आहे. कच्ची खसखस टाकली ना तर मग व्यवस्थित चव लागत नाही. आता कढई गरम झाल्यामुळे ना अगदी हलकंसं ही खसखस भाजून घ्यायची आहे, म्हणजे सारणामध्ये टाकल्यानंतर त्याची चव जी आहे ती छान अशी लागेल. आता ही भाजलेली आहे, आता ही काढून घेऊया. काढून घेतल्यानंतर 1-2 चमचे पाणी टाकायचं आहे, का तर इथं आपण गूळ वितळवून घेणार आहोत आणि म्हणजे नारळाचा चव गूळ जर टाकला तर खूप वेळ लागतो तसं मिक्स करत बसायला, त्यामुळे गूळ वितळवून घेतला ना तर एखाद्या वेळेस तुम्ही चाळूनसुद्धा घेऊ शकता, त्यात खडे वगैरे असतील तर. आता पाणी टाकल्यामुळे ना गॅस जे आहे ते मीडियम करायचं आहे आणि गूळ हे छान मेल्ट करून घ्यायचं आहे. आता विक्रीचे जर मोदक असतील ना तर त्याला जेवढं नारळाचा चव घेतलेला आहे तेवढंच गूळसुद्धा वापरतात किंवा ज्याच्या त्याच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण कमी जास्त घेऊ शकता. आता इथं बघा, अगदी 5 मिनिटांमध्ये हे गूळ छान वितळून झालेलं आहे. जास्त वेळ बिलकुल लागत नाही आणि इथं आपल्याला चाचणी किंवा पाक वगैरे बिलकुल करायचं नाही. हे गूळ पूर्णपणे वितळला की आपल्याला याच्यामध्ये नारळाचा चव टाकून घ्यायचा आहे. तर इथं छान गूळ वितळून झाला आहे बघा, थोडेसे असे बबल्स येतात, एकदम छान असा दाबून 2 वाटे हा नारळाचा चव झालेला आहे. त्याच्या निम्म्या प्रमाणात गूळ घेतला आहे, तरी पण असं थोडंसं हलक्या हाताने जर गूळ भरला तर 1.5 वाटी होऊ शकतो, पण मी छान दाबून गूळ भरून घेतलेला आहे. आणि जर का तुम्हाला जास्त घालायचं असेल तरीही काही हरकत नाही, जेवढं नारळाचं चव आहे तेवढंच तुम्ही गूळसुद्धा इथं वापरू शकता. तर आता हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्यातलं कच्चं पण निघत नाही तोपर्यंत. खूप पण असं कोरडं मिश्रण हे झालं नाही पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता इथं आपण गूळ वितळवून घेतल्यामुळे ना पटकन हे सारण तयार होतं आणि हे चव आणि गूळ मिक्स एकदम केला ना तर मग त्याला पाणी सुटताना खूप वेळ लागतं हे सारण बनण्यासाठी, त्यामुळे ही पद्धत नक्कीच वापरा. तर 10 ते 15 मिनिटांमध्ये हे बघा अशा प्रकारे हे मिश्रण झालेलं आहे. आणि खूप जर तुम्ही कोरडं केलं ना तर थंड झालं ना खूपच असं कोरडं होतं, त्यामुळे थोडंसं ओलसरपणा त्यात असायला हवा, म्हणजे सारण आपलं व्यवस्थित आणि परफेक्ट होतं. आता गॅस बंद करून घेतलेला आहे मी, कढई गरम आहे. आता याच्यामध्ये खसखस आणि आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकायचे आहेत. आणि जर का तुम्हाला आवडत नसतील तर नाही टाकले तरी चालते, पण इथं मी बदाम, काजू आणि पिस्ता असे बारीक कट करून घेऊन टाकलेले आहेत. ज्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न आहे, कोणी कोणी फक्त चव आणि गूळ हेच वापरतात, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. आणि जर का तुम्ही विक्रीसाठी बनवत असाल तर प्रत्येकच्या आवडीप्रमाणे याचे रेट जे आहे ते बदलू शकतात, म्हणजे कोणाला कशा प्रकारे पाहिजेत मोदक याच्यानुसार. हे सारण बऱ्यापैकी थंड झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये जायफळ आणि वेलची पावडर टाकून घ्यायचे आहे, म्हणजे त्याचा वास जे आहे ते गरम असल्यामुळे निघून जाणार नाही किंवा व्यवस्थित असं त्याच्यामध्ये राहील. आता हे बघा अशा प्रकारे थोडंसं वाटते असं घट्ट झाल्यासारखं, पण थंड झाल्यानंतर व्यवस्थित हे सारण होतं. आता हे आपण थंड करून घेऊया. तांदूळ दळून आणताना याला न धुता दळून आणायचे, म्हणजे चाळणीनं चाळून घ्यायचे आणि 2-3 वेळा कॉटनच्या कपड्यानं पुसून घ्यायचे, म्हणजे तांदूळ जे आहे ती आपल्या मोदकासाठी परफेक्ट राहतं. धुतल्यानंतर त्याच्यात खस राहत नाही आणि चिकटपणा कमी झाला तर मोदकची पारे वळता येत नाही. आता इथं मी 1 ग्लास तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता जाड बुडाचं भांडं ठेवायचं आहे, जेवढं पीठ घेताल ना तेवढंच पाणी आपल्याला इथं घ्यायचं आहे. ह्या पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया आणि 2 चमचे साखर टाकायची आहे आणि अर्धा चमचा तूप. हवं असेल तर तुम्ही इथं 2 ते 3 चमचे दूधसुद्धा टाकू शकता, पण मी तूप टाकल्यामुळे ना दुधाचा वापर इथं केलेला नाही. जास्त दूध जरी वापरलं ना तर हे दूध जे आहे ते फुटलं तर हे पाणी व्यवस्थित राहत नाही, त्यामुळे आता हे पाण्याला उकळी आली की सर्व पीठ आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि आपण इथं झाकून वगैरे ठेवणार नाही आहोत, का तर इथं आपण रेशनच्या तांदळाचं पीठ वापरतोय मोदकसाठी. आता हे पीठ टाकून घेतल्यानंतर ना अगदी पटकन लो फ्लेम करून घ्यायची आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता फास्ट किंवा मीडियम गॅस जर केला तर जास्त शिजल्या जातं, अगदी हलकंसं आपल्याला हे पीठ जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला मळून घ्यायचं आहे. जसं की आपण उकड वगैरे काढतो तेवढं असं याला वाफ वगैरे देत बसायचं नाही, फक्त ह्या पीठ सर्व एकजीव असं म्हणजे पूर्ण पाण्यामध्ये मिक्स होईल किंवा एक ना एक कण ना कण असा कोरडा राहणार नाही, एवढं ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाणी एकदम परफेक्ट असं झालेलं आहे, खूप जास्त नाही किंवा खूप कमी नाही. जर का तुम्ही म्हणाल की 1 ग्लास 1.25 वगैरे ग्लास पाणी टाकलं तर जास्त झालं तर परत आपल्याला मग ती मोदक वळताना त्रास होतो किंवा मोदक जे आहे ती त्याच्या कळ्या पाडता येत नाहीत. त्यामुळे हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. आता इथं तुम्हाला थोडंसं कोरडं जरी वाटत असेल ना तर आपल्याला पाण्याचा हात देऊन देऊन हे मऊ पीठ करून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण पीठ जे आहे ते छान असं मिक्स करून घेतले आपण. आता जे भाकरी वगैरे करतो ना त्या ताटामध्ये हे पूर्णच पीठ आपण काढून घेणार आहोत. आणि काढून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला हे पीठ पाण्याचा हात लावून लावून मळून घ्यायचे. ही प्रोसेस केल्यामुळे ना पीठ अगदी लोण्यासारखं होतं. आणि इथं मी 1 सेकंदसुद्धा हे पीठ झाकून ठेवलेलं नाही, थोडंसं हलवून घेतलं की लगेचच ताटामध्ये काढून घेतले. त्यामुळे मोदक मऊसूतसुद्धा होतात आणि कळ्या पाडताना बिलकुल त्रास होत नाही. आता इथं पीठ लगेचच हात याच्यामध्ये घातला तर खूप चटके लागतात, त्यामुळे असं सपाट बुडाचं एखादं भांडं घ्यायचं आणि त्यांनी हे पीठ अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे चटकासुद्धा लागणार नाही, थोडीशी वाफ निघून जाईल आणि परत आपल्याला हाताने मळता येतं. किंवा थोडंफार जर कोरडं पीठ कुठं असेल ना तर अशा भांड्याने केल्यामुळे एक ना एक पीठ गरम आहे तोपर्यंतच त्यामध्ये मिक्स होतं, त्यामुळे अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. साधारण 5 मिनिट ह्या भांड्याने मी मळून घेतले. आता थोडंसं पाणी लावून आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. जोपर्यंत मऊसूत हे पीठ होत नाही. इथं पीठ जर तुम्ही घट्ट केलं जास्त तर कळ्या पाडताना कळे जे आहेत ती असं म्हणजे पडत नाहीत आणि फुटला जातो मोदक, त्यामुळे नरम असं लोण्यासारखं पीठ करायचं आहे. हे बघा पाणी टाकून टाकून आता इथं पूर्ण पीठ मळून घेतले, पण अर्ध अर्ध करून घेऊया. आणि निम्मं पीठ अगोदर छान असं मळून घ्यायचं आहे. तर मळताना सुद्धा बघा एकदम सॉफ्ट असं हे पीठ झालेलं आहे. अशा प्रकारे हे मळून घेऊया. आता इथं बघा एकदम छान असं हे निम्मं पीठ मी मळून घेतलंय आणि मळले का नाही हे काय करायचं, हातावर थोडंसं असं गोळा करून बघायचा, त्याला जर क्रॅक जात असतील तर मग परत ते पीठ मळायचं, पण इथं तसं झालं नाही, त्यामुळे हे बाजूला ठेवले आणि हे दुसरं जे उंडा आहे ते परत असं छान मळून घ्यायचं आहे. सर्व पीठ मी छान मळून घेतले बघा, एकदम लोण्यासारखं हे पीठ झालेलं आहे. आता कोरड्या पिठामध्ये हे बुडवून घ्यायचं आणि त्याची पारी करून घ्यायची आहे. वाटीसारखा भाग म्हणजे खूप पण पातळ करायचं नाही, खूप पातळ जर वाटी केली ही किंवा पारी केली ना तर परत ते कळ्या पाडताना मोदक जे आहे ते फुटला जातो किंवा वाफ होताना सुद्धा, म्हणजे कळ्या पाडायच्यात म्हणून आपल्याला थोडंसं जाडसर हे ठेवायचं आहे. आणि जर का हाताला चिकटायला लागलं तरी पिठामध्ये थोडासा हात बुडवायचा, पाण्यामध्ये बुडवायचा नाही किंवा तेलातसुद्धा नाही, मग ते चिकटायला थोडंसं परेशानी होते. पिठात बुडवलं ना पटापट कळ्या पाडता येतात आपल्याला. हे बघा अशा प्रकारे मी तयार करून घेतल्यानंतर असे 2 बोटं खालच्या बाजूने आणि एक बोट वरती ठेवायचं, असं चिमटी पकडून घ्यायची आणि खालपर्यंत त्याला असं छान दाबून घ्यायचं, म्हणजे कळ्या ज्या आहेत ते सुटत नाहीत आणि परफेक्ट कळ्या पाडता येतात. आता इथं थोडंसं प्रॅक्टिस जरी नसली, नवीन पहिल्यांदा बनवत असाल ना तर पहिल्यांदा दुसऱ्यांदा 2-4 वेळा तरी प्रॅक्टिस करावं लागेल एवढं करण्यासाठी, सहजासहजी तर येणार नाही. आणि पहिल्यांदा बनवत असाल ना तर सरळ साच्याचा वापर करा आणि शिकायचंच असेल तर ट्राय नक्कीच करा. अगदी सोपी पद्धत सांगितलेली आहे. आणि कळ्या पाडताना थोडंसं असं चिमटी असं व्यवस्थित काढायची, म्हणजे खालीपर्यंत असं व्यवस्थित पॅक होतं आणि ते कळ्या सुटत नाहीत. नाहीतर हलकंसं दाबून घेतलं ना तर ते कळ्या सुटल्या जातात. हे बघा एकदम छान असं हे आपलं तयार करून झालेलं आहे. आणि जर का तुम्हाला वाटलंच कळ्या व्यवस्थित दिसत नाही तर तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता, सगळ्या कळ्या सारख्या किंवा दाबून घेऊ शकता. आता याच्यामध्ये हे सारण तयार केलेलं तुमच्या आवडीनुसार भरायचं आहे, पण मोदकात सारण भरताना फुल मोदकमध्ये सारण भरलं तरच त्याची चव छान लागते, कमी बिलकुल भरायचं नाही, जितकं बसतं ना तेवढं छान असं भरून घ्यायचं आहे. आता हे सारण भरल्यानंतर अगदी हलक्या हाताने वरच्या बाजूला प्रेस करत आपल्याला हे मोदक बंद करून घ्यायचं आहे. अगदीच हलक्या हाताने ह्या वरच्या बाजूने असा प्रेस करत आणायचा आहे. जर का तुम्ही खूप असं प्रेशर देऊन जर बंद कराल ना तर हे कळ्या अगदीच दाबल्या जातात, अशा प्रकारे होत नाहीत. तर 11 कळ्याचे किंवा 22 कळ्याचे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसे जमतील ना तशा प्रकारे तुम्ही लहान मोठ्या आकारात बनवून घेऊ शकता. आता वरती असं थोडंसं शेंडा आल्यासारखं होतो, थोडंसं जाड जर जास्त होत असेल तर जास्त असं काढून घ्यायचं आहे आणि कमी असेल तर तिथल्या तिथं असं पॅक करून घ्यायचं. तर बघू शकता एकदम छान असा हा आपला हातवळणीचा मोदक तयार झालेला आहे आणि कळ्या पाडताना सुद्धा बिलकुल त्रास झालेला नाही, पीठ इतकं छान आपलं तयार झालंय म्हणजे उकड. आता हे बघा थोडंसं दाबताना असं कळ्या जे आहे ते व्यवस्थित होत नाही तर हाताने आपण नंतर त्याला ॲडजस्ट करून घेतलं तरीही चालतं. आणि पूर्ण तयार करून झाल्यानंतर थोडंसं वरच्या बाजूनं दाबायचं म्हणजे कळ्या जे आहे ती व्यवस्थित अशा खुलून दिसतात. हे बघा अशा प्रकारे छान असा आपला मोदक परफेक्ट तयार झालेला आहे. आणखीन एक मी तुम्हाला करून दाखवते. आणि परत हे चाळणीला थोडंसं तेल लावून ह्या चाळणीवरच ठेवून घ्यायचा किंवा केळीच्या पानावर ठेवून घ्या. हे बघा एकदम परफेक्ट आणि मस्त हा मोदक आपला तयार करून झाला आहे. आणि ही उकड जी आहे ना लगेच झाकून ठेवायची आहे. फॅन वगैरे चालू असेल आणि तुम्ही उघडं ठेवलं ना तर पीठ कडक होईल आणि परत हे वळणार नाही. तर आता हे बघा दुसरंसुद्धा अशाच प्रकारे पीठ लावून थोडंसं असं वाटी करून घ्यायची किंवा पारी करून घ्यायची आहे. अगदी भराभर होतं. आणि जर का तुमचा हात थोडासा चिकट झाला असेल पिठाने वगैरे तर हात क्लीन करून घ्यायचा 2-3 मोदक झाले की, म्हणजे पारी करताना ना चिकटून बसणार नाही किंवा मोदक असं कळ्या पाडताना चिकटून मोदक फुटणार नाही. ते बघा अगदी पटकन अशी छान वाटी तयार करून घ्यायची आहे. आणि जर का तुम्हाला जास्त मोदक करायचे असतील तर तुम्ही लाटून किंवा पुरी प्रश्नसुद्धा करू शकता आणि जास्त कळ्याचे सुद्धा ते मोदक होतात. आता इथं आपण हातवळणीचे करतोय ना त्यामुळे अगदीच मीडियम साईजचे मी बनवते.
तर हे बघा, वाटी करून झाल्यानंतर असं छान चिमटीत पकडून खालीपर्यंत छान दाबून घ्यायचं आहे. जितकं व्यवस्थित दाबाल ना तेवढे कळ्या जी आहे ती खुलणार नाहीत आणि परफेक्टसुद्धा होतात. जोपर्यंत आपल्याला 1-2 मोदक करत नाही तोपर्यंत प्रॅक्टिस होत नाही. किती जरी बनवणार असतं एकदा हात बसला ना अगदी भराभर हे होऊन जातं. हे बघा अशा प्रकारे. तर बघू शकता कळ्या पाडून झाल्याच्या नंतर परत याच्यामध्ये सारण भरून घेऊया. सारण इथं मी बऱ्यापैकी भरते, म्हणजे 3 ते 4 चमचे बसतात किंवा 2 चमचे, मोठा चमचा जर असेल तर 2 चमचे व्यवस्थित बसतात. आता ह्याला असं एक बाजूनं छान असं पॅक करून घ्यायचं आहे. एक बाजूला फिरवत असाल ना तर त्याच बाजूला फिरवा, नाहीतर एकदा इकडं एकदा तिकडे फिरवलं ना तर ते कळ्या ज्या आहेत ते व्यवस्थित राहत नाहीत. आता अशा प्रकारे वरच्या बाजूला प्रेस करून घ्यायचं आणि वरचं जे जास्त निघत असेल पीठ तर ते काढून घ्यायचं आणि त्याच्यानंतर ते व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे तोडून आता तिथल्या तिथंच हे असं छान पॅक करायचं आहे. आणि कळ्या जर व्यवस्थित थोड्याशा दबल्यासारख्या असतील तर त्या व्यवस्थित करून घ्यायच्या आणि वरच्या बाजूनं थोडंसं प्रेस करायचं. हे बघा अशा प्रकारे, म्हणजे कळ्या ज्या आहेत ती छान खुलून निघतात. तर इथं माझ्याकडे छोटी चाळणी आहे, तर खाली कढईमध्ये पाणी ठेवले आणि त्या चाळणीला तेल लावून जेवढे मोदक बसतात तेवढे ठेवून घेतलेत. लहान मोठ्या आकारात तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. तर इथं थोडंसं पाणी लावायचं आणि केशर किंवा पिस्ता अशा प्रकारे लावून घेऊ शकता किंवा नाही लावलं काही तरी हरकत नाही. तर अशा प्रकारे आपण ठेवलेले आहेत. गॅस चालू केला आहे मी आणि थोडंसं असं पिस्त्याचे छोटे छोटे असं कट करून अशा प्रकारे लावून घेते. आणि थोडंसं केशर दूधमध्ये टाकून मी याला थोडंसं लावून घेतले. ती क्लिप माझ्याकडून म्हणजे डिलीट झालेली आहे. आता हे झाकून घेऊया आणि साधारण 15 मिनिट आपण ह्याला छान वाफवून घ्यायचं आहे. जास्त वेळ वाफवायची गरज नाही. आणि जर का तुम्हाला हातवळणीचे मोदक येत नसतील तर असं साचा तुम्ही वापरून घेऊ शकता, म्हणजे वापरू शकता. याने सुद्धा खूप सुरेख मोदक होतात आणि झटपटसुद्धा होतात. हे बघा अशा प्रकारे याला छान असं तेल लावायचं. तेल लावल्यामुळे ना मोदक चिकटून राहत नाही आणि पटकन असा निघला जातो. ह्या साच्यामध्ये जेवढं बसतंय तेवढं पीठ टाकून घ्यायचं आणि जरा बऱ्यापैकी टाकायचं, का तर वरती ते पीठ आलं पाहिजे, म्हणजे आपल्याला ते दुमडून बसवता येतं. नाही तर दुसरं पीठ तुम्ही जर लावलं ना वरच्या बाजूनं तर ते राहत नाही. तर त्यामुळे थोडंसं पीठ जास्त टाकायचं जेवढं बसतंय तेवढं. आणि नंतर अशा प्रकारे ॲडजस्ट करून सर्व साईडनं व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. आणि खूप पण पातळ साईडनं पारी करायची नाही, नाहीतर एखाद्या वेळेस ना वाफवताना मोदक फुटल्या जातात. तर अशा प्रकारे ॲडजस्ट करून घेऊन आपल्याला हे जे पीठ आहे ते बघा हे कसं वरती येते तशा प्रकारे करून घ्यायचं, म्हणजे वरती आलेलं तिथल्या तिथं आपल्याला पॅक करता येतं. आता हे छान तयार करून झाल्यानंतर याच्यामध्ये सारण जेवढं बसतंय ना तेवढं सावकाश टाकून घेऊन आपल्याला हे बघा अशा प्रकारे जितकं बसतंय तेवढं छान असा गुबगुबीत मोदक व्हायला पाहिजे, तेव्हा त्या सारणाची सुद्धा चव लागते आणि मोदकची सुद्धा. हे बघा अशा प्रकारे आता हे छान आपण हे तर अशा प्रकारे छान असं पॅक करून घ्यायचं आहे. पॅक करून घेतल्यानंतर हे बघा, आता हे साचा जे आहे ते खोलून घेऊया. बघा किती सुरेख आणि मस्त कळ्या निघतात आणि वाटणार नाही की आपण ही साच्याने बनवला, इतके परफेक्ट आणि मस्त. तर बघू शकता मोदक काढून घेतलाय, किती सुरेख आणि मस्त दिसतोय. तर दोन्हीपैकी कुठलीही एक पद्धत तुम्ही वापरा आणि अशा प्रकारे मोदक बनवा. 15 मिनिट झालेले आहेत, मोदक छान असे वाफून झालेत आणि एकही मोदक फुटलेला नाही. बघा जसे ठेवले होते तशाच प्रकारे आहेत. आणि इथं मी बऱ्यापैकी मोठे मोदक केलेले आहेत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता. आता हे मोदक आपण काढून घेऊया. अगदी एक खास 2 मिनिट थांबायचं आहे, लगेचच गरम गरम काढायला गेले तर फुटू शकतात. हे बघा मी साच्याने केलेले मोदक किती सुंदर दिसतात. आता हे आपण काढून घेऊया. काढताना अगदी हलक्या हाताने काढायचे, नाहीतर खूप असं नाजूक पारी होते किंवा वरचं आवरण जे आहे ते अगदीच मऊसूद झालं असल्यामुळे ना काढताना थोडीशी काळजी घेत काढायचं आहे. तर मोदक आपण प्लेटमध्ये ठेवून घेऊया. तर बघू शकता किती सुरेख दिसतात, एकही मोदक आपला फुटलेला नाही किंवा खराब झालेला नाही, इतके परफेक्ट हे मोदक झालेले आहेत. तर एक बॅच मी तयार करून घेतली, ही सर्व आपण प्लेटमध्ये ठेवून घेऊया. तर जर का बऱ्याच आपल्या घरातील व्यक्तींना गरम गरम मोदक खायला आवडतात तूप टाकून, तर एकदम न करता आणि जर का तुम्ही एकदम जरी मोदक बनवले तरी ते परत खात्या वेळेस ना एकदा थोडेसे गरम करून घ्या, म्हणजेच चाळणीवर ठेवायचे आणि परत त्याला थोडंसं वाफ निघू द्यायची, म्हणजे मोदक गरम होतात. आणि तसेच जर खाल्ले तर थोडंसं असं वातड लागल्यासारखे लागू शकतात, त्यामुळे गरम गरम खाल्लं ना परत त्याची पहिल्यासारखीच चव लागते. त्यामुळे प्रत्येक वेळी गरम करून खा किंवा जेव्हा खायचं तेव्हा बनवलं तरीही चालतं. तर बघू शकता किती सुरेख आणि मस्त हे मोदक दिसतात. तर अशाच प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा. वरती थोडंसं तूप लावून घेते मी. वितळलेलं तूप टाकलं ना तर लगेचच खालती येतं, त्यामुळे मी आहे तसंच तूप याला थोडंसं लावून घेतलेलं आहे. हे बघा लगेचच वितळले गेलंय तूप मोदक गरम असल्यामुळे. रेशनच्या तांदळापासून जरी मोदक बनवले असले तरी एकदम मऊ लुसलुशीत हे मोदक होतात. तर आता आपण एक मोदक तोडून पाहूयात. मोदक म्हटलं की सर्वांनाच आवडतात, असं कोणीच नसेल की त्यांना मोदक आवडत नाही. ते इतके मऊ लुसलुशीत आणि मस्त हे मोदक होतो. सारणसुद्धा इतकं चवदार आणि खमंग झालेलं आहे, गुळाचं प्रमाण परफेक्ट झालेलं आहे. तर आता याच्यावरती थोडंसं तूप टाकून घेऊया. गरमागरम मोदक तोंडात टाकताच विरघळेल इतके परफेक्ट झालेला आहे मोदक. तर आजची मोदकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.